नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचारी आली आताच्या घडीची महत्त्वाची बातमी शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल सबस्क्राईब करायला चला आजच्या अपडेट सहित पण चला सुरू करूया. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत राज्य शासन सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दिनांक 11 जुलै 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या निवृत्त वेतन व निवृत्त वेतनधारकांचे कल्याण विभागाचे दिनांक 3 मार्च 2023 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनानुसार जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून निर्णय घेण्यात आला आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की जे अधिकारी आणि कर्मचारी दिनांक 1 नोव्हेंबर 5 रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत नियुक्त झाले आहे, तसेच ज्यांची पदभरती जाहिरात आणि अधिसूचना ही दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वी निर्गमित झालेली आहे, अशा राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरिक सेवा नियम 1984 व महाराष्ट्र भविष्य निर्वाह निधी नियम 1998 त्या अनुषंगाने नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आलेला आहे. सदर सार्वजनिक बांधकाम विभाग निर्णयानुसार सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत अधीक्षक अभियंता संवर्गात सध्या कार्यरत असणाऱ्या व सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांची राज्य शासनाच्या सेवेतील प्रतिनियुक्ती ही महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2004 दिनांक 15 सप्टेंबर 2004 नुसार म्हणजे दिनांक 1 नोव्हेंबर 5 पूर्वी पदभरतीची जाहिरात आणि अधिसूचना निर्गमित केल्यानुसार झालेली आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.